नमस्कार मित्रांनो, मी रोशन गाणार. आजच्या ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर तुम्ही पाहू शकता मागं कमान आहे, तर ते कमान आहे मित्रांनो रेणुका देवी. तर इकडे मागं रेणुका देवी आहे. तर इथे येण्यासाठी मित्रांनो यवतमाळ अमरावती रोडवर आपल्याला नेरपासून काही किलोमीटर मीटर अंतरावर हे आपल्याला कमान पाहायला भेटाल. तर मित्रांनो चला तिथं आहे रेणुका देवीचं मंदिर, तर ते आपण वॉच करूया. चला मग. ner पासून तीन ते चार किलोमीटर अंतरावर हा फाटा आहे मित्रांनो रेणुका देवीचा. इथं आपल्याला बस स्टॉप पण पाहायला भेटते आणि अमरावती यवतमाळ रोडवर आपल्याला हे ठिकाण पाहायला भेटते मित्रांनो. आणि पूर्व दिशेनं आपल्याला रेणुका देवी मातेचं ही कमान पाहायला भेटते. तर या ठिकाणाला रेणुकापूर असे पण म्हटले जाते. आणि इथं ऑटोनं पण आपण येऊ शकतो नेरवरून. आणि काही दूर आल्याच्या नंतर मित्रांनो आपल्याला महावितरणचा मोठा प्लॅन पाहायला भेटते, तुम्ही पाहू शकता. महावितरणच्या प्लॅनपासून काही अंतरावरच आपल्याला रेणुकापूरला पोहोचून जाऊ. तुम्ही पाहू शकता इथं या गावातनी जास्ती घरं आपल्याला पाहायला नाही भेटत. तर मित्रांनो आपण येऊन पोहोचलो आता रेणुका देवीच्या मंदिरापाशी. पूजेसाठी सामग्री घेण्यासाठी आपल्याला इथं स्टॉल पण पाहायला भेटते. आणि हा आहे मंदिराचा बाहेरचा व्ह्यू. ते आपल्याला टिनाचं शेड नव्हतं, तर आता आपल्याला आलो तर आपल्याला यावेळेस पाहायला भेटत आहे. तर मित्रांनो आपण येऊन पोहोचलोय आता रेणुका देवी मंदिरापाशी. चला आतमध्ये आपण जाऊ आता दर्शनासाठी. तर चला आता जाऊ आपण मंदिराच्या दिशेनं. तर चला मग समोर समोर आल्याच्या नंतर मित्रांनो परिसर अशा प्रकारचा पाहायला भेटते. तुम्ही पाहू शकता साईडनंच आपल्याला पुरातन शिव मंदिर पण पाहायला भेटते. तर नंतर आपण तिथं जाऊ. तर आपण पहिले जाऊ रेणुका देवीच्या मंदिराकडं. तर चला मग मंदिराचा बाहेरचा व्ह्यू अशा प्रकारे आहे मित्रांनो. तर आता जाऊ आपण दर्शनासाठी आतमध्ये. तर चला मग मंदिराच्या आतमध्ये आल्याच्या नंतर आपल्याला मंदिराचा व्ह्यू अशा प्रकारचा पाहायला भेटते. तर आपण आलो आहे तर आपल्याला आरती पा भेटते मित्रांनो, कारण आरतीचा वेळ झालेला आहे आणि आरती पण चालू आहे, तुम्ही पाहू शकता. आरती चालू आहे तर आपण सी सी टी व्हीवर पण पाहू शकतो. आणि आरती झाल्याच्या नंतर आपल्याला इथं दर्शनासाठी लोक येतच राहते मित्रांनो. तर मस्त आपण मस्त आपण आरती घेऊन घेतली मित्रांनो. आणि आरती घेतल्याच्या नंतर आपल्याला सगळ्यांना पण आरती घेऊन घेतली आणि आपण प्रसाद पण आपल्याला भेटला. प्रसाद घेतल्यानंतर मित्रांनो आपण गेलो आता दर्शनासाठी, कारण आरती होती त्या कारणानं आपण अंदर जाऊ नाही शकलो. तर घेतलं मग रेणुका देवीचं दर्शन, तुम्ही पण घेऊन घ्या.
दर्शन आता घेऊन झाला आहे मित्रांनो. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल बटन नक्की दाबा मित्रांनो. तर हा आहे मंदिराचा बाहेरचा व्ह्यू. तर मंदिरामध्ये आपण मागच्या दिशेने गेल्यानंतर आपल्याला रेणुका देवीचा फोटो पाहायला भेटते आणि आणखी एक फोटो पाहायला भेटते मित्रांनो. आणि आपल्याला मंदिरामध्ये आणखी देवांचे फोटो पण पाहायला भेटते. आणि मंदिराच्या बाहेर आल्याच्या नंतर आपल्याला दोन दीपस्तंभ पाहायला भेटते मित्रांनो. आणि ते पण खूप जुने यावरून आपल्याला माहीत पडते. दहा ते पंधरा किंवा वीस फूट एवढे यांची उंची इथं आपल्याला मालूम पडते. आणि आपल्याला आणखी बऱ्याच मूर्त्या देवांच्या इथं पाहायला मिळते. आणि रेणुका देवीच्या मंदिराच्या समोरच आपल्याला गणपती बाप्पाचे मंदिर आहे आणि तिथं पण आपण दर्शन करू शकतो. देवीची जी भिंत आहे मित्रांनो आवाराची, त्या आवाराच्या भिंतीनं आपल्याला काळ्या गोट्यामध्ये खूप साऱ्या देवांचे आपल्याला मूर्त पाहायला भेटते, तुम्ही पाहू शकता.
आपल्याला अनेक देवांच्या मूर्त्या पाहायला भेटते मित्रांनो, तुम्ही पाहू शकता.
बाहेरच्या दिशेने आल्यानंतर आपल्याला जुने एक मंदिर पाहायला भेटते. तर त्या मंदिरामध्ये मित्रांनो आपल्याला शिवलिंग आणि नागदेवतांचे दर्शन होते, तुम्ही पाहू शकता. आणि हे पण खूप जुने मंदिर आहे मित्रांनो.
ब्लॉग तुम्हाला कसा वाटत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि बेल बटन प्रेस नक्की करा मित्रांनो. आता इथून आपण जाणार आहे.
व्हिडिओ आवडत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. मंदिरापासून काही अंतरावर आपल्याला इथं छोटावाला डॅम पाहायला भेटते मित्रांनो. तर तिथं आपण चाललो आहे, तर चला मग तिथं आल्यानंतर इथचं वातावरण एक नंबर आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो आपण येऊन पोचलो आहे धरणावर. तर मंदिरापासून अर्धा किलोमीटर अंतरावर आपल्याला हे लहानसं धरण पाहायला भेटन. तर आपण इथं येऊ शकतो फिरासाठी. आता मंदिरापाशी आलो आहे म्हटल्यावर आता इथं आपण येऊ शकतो. चा येऊ एक नंबर आहे. तर बरसातमध्ये आता पाणी कमी आहे, पण बरसातमध्ये आता तर पूर्णपणे असं भरलेलं दिसन आपल्याला, ते तुम्ही पाहू शकता मित्रांनो. तुम्हाला इथं येण्यासाठी तुम्हाला पत्ता आपण अगोदरच सांगितलेला आहे. तर मंदिरापासून समोरच आपण येऊ शकतो, रोड आहे फक्त कच्चा आहे. तर काही दूर अंतरावर आपण आलं का आपल्याला धरण भेटून जाईल.
बरसातच्या वेळेस आलं तर हे मस्त डॅम भरून राहते मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आणि मस्त आनंद घेऊ शकता.
तर मित्रांनो नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर नक्की करा. तर भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये आणि बेल बटन नक्की प्रेस करा मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या भावाला सपोर्ट करा मित्रांनो. तर भेटू मग पुढच्या ब्लॉगमध्ये.